अ, नमस्कार, माझ्या स्टॉलचं नाव आहे ओमकार मार्केटिंग आणि आम्ही घेऊन आलेलो आहोत बिडाचे तवे, आप्पे पात्र. आता हे जर आहेत, हे सात होलचं आहे. जे आप्पे पात्र आपण बाहेर बनवतो त्याला सगळे चिटकतात, याच्यात चिटकणार नाही, जळणार नाही, करपणार नाही. छान पद्धतीचं आहे. याच्यामध्ये सातचं आहे, नऊचं आहे आणि बाराचं आहे. त्यामध्ये तुम्हाला सांगायचं झालं तर अशी बिडाची कढई आहे, ही रेडी टू यूज आहे. याच्यात तुम्ही डायरेक्टली तळण्यासाठी वापरू शकता, भाजी, आमट्या वगैरे, व्हेज नॉनव्हेज होतं. आणि जो एखादा पदार्थ आपण बनवतो तो तेलकट होत नाही. त्यामध्ये आमच्याकडे अशी काईल आहे ज्याच्यात आपण डोसे, घावणे, आंबोळी छान पद्धतीचे होतात. जे आपण जाळीदार घावणे किंवा डोसा म्हणतो तो छान होतो. त्यामध्ये तुम्हाला आमच्याकडे असा डबल हँडलचा तवा आहे, हा बारा इंचाचा आहे. याच्यात तुम्ही डोसे करा, घावणे करा, आंबोळी करा, भाकरी करू शकता, फिश फ्राय करू शकता. आणि ह्या ह्याचमध्ये आमच्याकडे असा छोटा तवा आहे जो दहा इंचाचा आहे. याच्यातही तुम्ही सगळं काही करू शकता. हा इंडक्शनलाही चालतो आणि गॅसलाही चालतो. हे सगळी भांडी तुम्ही घरपोच मागू शकता. माझा नंबर आहे nine seven six double eight two four one eight one. मला फोन करा किंवा व्हॉट्सअपवरती मेसेज करा. Thank you.